सीताचा वसा आला नगरी, घ्या पदरी.
घेते नार कोणाची. सीताचा वसा आला नगरी, घ्या पदरी, घेती नार कोणाची. घ्या नाव, घ्या ना.
हा, आठवून दे ना.
बहुरूपी करंडा त्याला आत्मरूपी झाकण, सुधीरचं नाव घेते, आशीर्वाद द्या आपण. घ्या तुम्ही.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, सर्जेराव पाटलांचं नाव घेते तुमचा मान राखून.
मीरा काकू, चांगला उखाणा घ्या, तुम्हाला मसलं येते. चांगला घ्या, मोठा.
घ्या घ्या घ्या.
हा, मोठा घ्या.
झुनझुन जुन्यात बसले मण्यात, काळीचोळी अंगात, गुलाल भांगात, नेसले पितांबर, सोरडे सोगे, कचेरीला उभे. कचेरीच्या किल्ल्या दिल्या हाती, उघाडी खोली, खोलीत होती खाट, खाटा होती गादी, गादी होती उशी, उशी होती परात, परातीत होता भात, भाता होतं तूप, सुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागेच्या काय काय परी. लेक आईबापाच्या घरी, लेक कोणाची आईबापाची, सून कोणाची सासू सासऱ्याची, राणी कोणाची भरताराची. रुखुद आला रुखुद, रुखुद आला पाटलाच्या आळी, पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकाटचं, हळदी कुकाचं, हळदी कुकानी भरलं ताट, रोहिदासचं नाव घ्यायला रुपये लागले 360.
छान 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 छान.
एक समई सात वाती, सात वाती सात ज्योती, अभिषेकराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
विद्या शोभते बुद्धीने, लक्ष्मी शोभते धनाने, सुधीररावांच्या जीवावर जीवन जगते मानाने.
चांदीच्या ताटात बदामी हलवा, रोहिदासचे नाव घेते सासूबाईला बोलवा.
तिरंगा आहे देशाची शान, श्रीमंतामुळे मला सौभाग्याचा मान.
राम बसले राज्यावर, सीता करते नवस, नामदेवरावांचं नाव घेते संक्रांतीचा दिवस.
मला तर आठवण. चांदीच्या ताटात सोन्याच्या गिरण्या, सर्जेराव पाटलांचं नाव घेते गुंजांची कन्या.
पंचरंगी समई त्याला सप्तरंगी वाती, दिगंबरराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
चांदीची भिंत सोन्याची बांधणी, नारायणराव चंद्राची कोर मी सुखाची चांदणी.
मी म्हणले सीताचा वसा आला nagri, घ्या पदरी, किती नार कुणाची.
हो.
घे नाव पूजा.
तुळजापूरच्या देवीचा अलंकार रूपी साज, पोपटरावांचं नाव घेते, हळदी कुंकू आहे आज.
हा, छान.
चांदीचं गंगाळ आंघोळीला, जरीकाठ दोतार नेसायला, चांदणात पाट बसायला, केसरी गण लिहायला, दिल्लीचा आरसा पाहायला, राजगीर अंतर, सुगंधवासाचं तेल, वर तरतऱ्याचे कुसुंबर, एवंड सायमानिड्याचं, ताट बेलवरचं, अडकिता उंगऱ्याचा, चुना लोळणचा, झुंबराचा लखलखाट, मच्छिंदरराव पाटलाच्या नावासाठी केला हा थाट.
बोलायचं काय? 9 दिवस नवरात्र, 10व्या दिवशी दसरा, निवृत्ती पाटलाचं नाव घेते, माझा नंबर तिसरा.
उभं राहिले तळ्यात, नजर गेली.
आपण हळदी कुंकू का करतो?
काकू सांगा महत्व.
हळदी कुंकू म्हणजे तसं तर काही असं विशेष नाही सांगता येत, पण सौभाग्यवती स्त्रियांचा हा सण आहे. पण आज तसं आपल्या संस्कृतीनुसार आहे ना की आजच्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायण सुरू होतं.
हा.
तर आपल्या धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. साधू संत आज मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान करतात, वेगवेगळ्या तीर्थांना जातात, मौन धारण करतात, कोणी अन्नाचा त्याग करतो, अन्न खात नाही. आणि आपण जो हा ताटामध्ये वाण देतो वेगवेगळ्या धान्यांचा एकमेकीला, तर शास्त्रीयदृष्ट्या पाहिलं तर हे सप्तधातू आपल्या शरीरामध्ये आहेत आणि पंचतत्वाने आपलं शरीर बनलेलं आहे.
हा.
तर सप्तधातू कडू, गोड, आंबट, तिखट, तुरट, खारट हे सगळे धातू आपल्या शरीरासाठी खूप गरजेचे आहेत. नवीन धान्य शेतीमध्ये शेतकऱ्यांनी उगवलेलं असतं आणि ते प्रत्येक अन्न आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. त्याच्यापासून आपल्या शरीराला सप्तधातू भेटतात आणि आपल्या शरीरामध्ये सप्तधातूंचा रस तयार होतो. आणि शास्त्रीयदृष्ट्या पण त्याला महत्त्व आहे की हे अन्न असंच खावं, परंतु आता आधुनिक पद्धतीने त्याच्यावर वेगवेगळे प्रयोग करतात आणि कोणी शिजवून खातं, भाजून खातं, ज्याच्या त्याच्या चवीनुसार जो तो खातो. हे सगळे रस आपल्या शरीराला खूप गरजेचे आहेत, म्हणून हे आदानप्रदान आहे आपल्या संस्कृतीची. आणि सगळे रस आपल्या शरीराला असावेत म्हणून आपल्या ऋषीमुनींनी हे सगळं बोरं, हरभऱ्याचे घाटे, हुरडा, कोवळा तांदूळ, तीळ, गाजर हे सगळं आपल्या वाणामध्ये असतं.
गाजर. हा, पण हळदी कुंकू आपण का करतो त्याच थोडस सांगा ना तुम्ही आम्हाला.
थंडीच्या दिवसात शरीराला उष्णता भेटावं म्हणून.
हा.
तीळ आहे हे सगळं म्हणजे असं नाही का.
हळद म्हणजे तसं पाहिलं तर मी तर असं मानते की असं माझं मत आहे, सगळ्यांचंच असं ना असं काही नाही की माझ्या समजेनुसार की हळद म्हणजे स्त्रीच्या स्त्रीतत्वाचं प्रतीक आहे.
हळद म्हणजे काय आणि कुंकू म्हणजे काय? हा. हा.
अगोदर हळद आणि कुंकूच का म्हणतात, तर अगोदर हळदच लावतात आणि नंतर कुंकू लावतात. तर मग हळदीला खूप महत्त्व आहे, जसं की स्त्रियांना खूप महत्त्व आहे. असं कुठं ऐकलंय का की रामाचं म्हणजे रामाचं स्वयंवर किंवा अर्जुनाचं स्वयंवर, श्रीकृष्णाचं स्वयंवर, असं नाहीये नाही का. द्रौपदी स्वयंवर, रुक्मिणी स्वयंवर, नंतर असंच म्हटलं जातं ना, म्हणजे स्त्रियांनाच खूप महत्त्व आहे.
सीतेचं स्वयंवर. हा, स्त्रियांना.
तर मग म्हणून हळद हे स्त्रीचं प्रतीक मानलं जातं आणि कुंकू हे पुरुषाचं मानलं जातं.
पुरुषाचं, बरोबर.
म्हणून पण हळदी कुंकवाची पण म्हणजे एकमेकींना आपण लावतो की चांगलं आहे म्हणजे, आणि ते आपल्याकडं सौभाग्याचं लेणं पण मानलं जातं.
हा.
भगवंताला पण आपण अर्पण करतो आणि मग आपल्याला अर्पण करतो.
हम्म. अगोदर हळदच लावतात, नंतर कुंकू लावतात.
म्हणून अगोदर हळद लावायची, नंतर कुंकू लावायचं
हा.
पूर्वीच्या काही आईच्या नावावरून मुलाचं नाव घेतलं जातं.
हा.
यशोदानंदन, राम कौशल्यानंदन, कुंतीपुत्र.
हो. हा.
लग्नानंतर बायकोच्या नावावरून राधाकृष्ण नाव घेतलं जाते, सीताराम.
हम्म.
मग स्त्रीचं महत्व आहेच ना प्रत्येक आयुष्यात.
आहे ना, बरोबर आहे. हा.
अलीकडे जरी आपली संस्कृती पुरुष प्रधान असते तरी, पण पूर्वीच्या काळात आपले पूर्वज स्त्रीला किती मान देत होते.
हा. देत होते ना.
वाटतो. मग दुसरं काही वाण देण्यापेक्षा हे उपयोगाचं तरी आहे ना. काही काही वस्तू आपल्याकडं डबल पडून राहतात, त्याच्यापेक्षा मग म्हटलं हेच देऊ आपण.
हा, चांगले आहे वाचण्याला, काय उपयोग होईल. हम्म. चांगले ते वाचून आण.
आपण मोठं पुस्तक वाचलं होतं ना, विचार नियम नव्हतं वाचलं का आपण इथं, त्याचंच हे छोटे छोटे पुस्तकं बनवले.
वाचलं होतं ना सरस्वती स्वामींचं. हम्म.
आता म्हणजे काही ना कंटाळा येतो मोठे वाचायचे, मग छोटे दिले तर मग ते वाचा.
आपल्या आयुष्यात कशी निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा पॉझिटिव्ह विचार करा.
हा, आणि त्याचा आपल्या जीवनावर खूप परिणाम होतो.
हम्म.
आणि हे वाक्य आहेत ना, तुम्ही एक वाक्य समजा लक्षात ठेवायचं आणि आठवडाभर तुम्ही त्याच्यावर काम करून पहा की हा हे असंच होतं, ते होतं तसं, म्हणजे आपल्या जीवनात खरंच चांगलं घडत चालतं.
हम्म. होते. म्हणजे आपण जसा विचार करू तसंच घड.
तसं अगोदर ती विचारातच येते.
चालू असतो व्यवस्थित आवाज येतो.
जसं की आता संक्रांत होती तर आपण शेतामध्ये आपण काम करता करता म्हणत होतो ना, तुम्ही काय करणार आहे, काय स्वयंपाक करणार आहे, मग आपल्या विचारातच आलं ना पुरणपोळीच करू.
हा. करू.
मग मी म्हटलं की आता आम्ही कोण दोघंच आहेत, मग दोघांना किती पुरणपोळी करायची, तर आम्ही पुरी भाजी करू.
हा. हा.
मग तसं अगोदर विचारातच येते गोष्ट, नंतर आपण मग स्वयंपाकाकडे वळतो की हा ठीक आहे, मग आपण आता तुम्ही पुरणपोळी केली, मी पुरी भाजी केली, असं.
हम्म. हम्म. म्हणजे थोडक्यात चांगले विचार करायचे, सकारात्मक, निगेटिव्ह.
हा, सकारात्मक विचार करायचे. हा, असं म्हणायचंच नाही की म्हणजे मी आजारी आहे आणि मग माझं होईन का नाही बरं, होईन का नाही. ठाम सांगायचं शरीराला की नाही, माझं बरंच होणार आहे, माझं हा मी बरीच आहे, मी स्वस्थ आहे, मी मस्त आहे, मी तंदुरुस्त आहे, मी आनंदी आहे.
पॉझिटिव्ह विचार करायचा, निगेटिव्ह नाही येऊन द्यायचा. हा, मस्त आहे. हा, आनंदी.
हा,
बरोबर.
म्हणजे जे काही करायचं ते हसून करायचं, आतून हसायचं, मग तेव्हा चेहऱ्यावर हसू येतं. आपण नाही म्हणत का त्या अमक्या अमक्याचा चेहरा कायम हसरा आहे, मग ते खरंच आतून आनंदी असतं म्हणून ते हसताना दिसतं आपल्याला. आणि कोणाला संकट नाही येत, कोणाला दुःख नाही, प्रत्येकाला असतं जीवनामध्ये, पण तरी पण मग सावरून पुढे चालायचं. मग ते कसं सरश्री खूप सोप्या भाषेत सांगतात. तिळगुळ घ्या, गोड बोला. तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.